ज्यांच्याकडं सायकल आहे पण चिमटा बेरिंग अजूनही बदलली नाही आणि त्याच्यामध्ये प्ले येतोय, तर ती कशी बेरिंग बसवायची, कशी फिटिंग करायची मी तुम्हाला सांगतो आज. नाही नाही चाक फिट करून घे व्यवस्थित पहिले. पाना खराब करशील ना, दोन वर्षापासून पाना शोधतोय मी. चिमटा खोलणं सोपं आहे, बसवणं अवघड आहे. त्याला ग्रीस व्यवस्थित लावून घ्यायचं. लाव ना, वरच्या बाजूला पण लाव, बरोबर. दोन्ही साईडला ग्रीस लावायचं. ही बेरिंगचे जी आतली बाजू असते गोल राऊंड, ते आतल्या बाजूला फसवायची आणि फ्रेममध्ये चिमटा बसवून घ्यायचा आणि दुसरी एक बेरिंग येणार वरतून, ते आतल्या बाजूला तिचं हे तोंड राहिलं पाहिजे. वरतून कॉलर, धूळ माती आत जाऊ नये म्हणून कॉलर बसवा. वरतून एक रिंग येते, ती रिंग बसवली की त्याच्यावरती बेरिंग फिरत असते. वरतून पॅकिंग बी महत्त्वाचे आहे. पॅकिंग जर तुमच्या चुकल्या, कमी पडल्या तर मग तुमचा चिमटा हलत राहणार, फिटिंग नाही होणार. ह्या पॅकिंग आहे, गॅप गॅप पॅकिंग म्हणतो त्याला आम्ही, गॅप पॅकिंग म्हणतो, बाकी नाही आयडिया आम्हाला. आणि वरतून चिमटा बसवून घ्या. आणि निक्कोचा हेड एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये येतो, मार्केटमध्ये नंबर वनला आहे तोच आहे, जबरदस्त आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा.